जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर पहा, मी निघालेली आहे इकडे. आमच्या नदीला पूर आलेला आहे आणि पहिल्यांदा आला पूर. तर चला म्हटलं बघून येऊया. इथे माझ्याबरोबर माझ्या या शेजारच्या मुली आहेत, कोमल, आरती. तर आम्ही आता नदीकडे निघालेलो आहोत.
दिसतं येत आहे का?
तर बघा, इकडे शेती आहे. हा आहे नदीला जायचा रस्ता आणि इकडे मक्याची शेती आहे, तुम्ही पाहू शकता.
आम्ही चाललो पाणी खायला.
ही आहे कोमल, तिकडं आहे आरती, आणखीन एक त्यांची मैत्रीण आहे सोबत.
एवढं काय आलं नाही अजून.
तर आम्ही निघालो नदीचं पाणी बघायला. आमच्या नदीला पहिल्यांदाच पूर आला आणि मस्त वाटतं एकदम.
दिसतंय का तुम्हाला? हा मग काय,
तर तुम्ही पाहू शकता इथे मक्याची शेती आहे
कर ना असं वर.
आणि खूप छान वाटते. तर चला आता आपण नदीला किती पाणी आलेलं आहे ते पाहूया.
कुठे ए नागनागत
तर इथे हा पूल आहे आणि पुलावरनं इकडे पाणी गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हिरवे
हे पहा, अजून पूल बुडालेला नाही. तर इथे आत्ताच पाऊस चालू झाला. आमच्या इकडे घाटाकडे जास्त पाऊस पडत नाही मुंबईसारखा, जसा कोकणात पडतो तसा पडत नाही.
इकडं तोंड कर.
तर तुम्ही पाहू शकता भरपूर पाणी आलेलं आहे. तर आम्ही चाललो आता घराकडे. तर तुम्ही पाहू शकता ह्या माझ्या शेजारच्या मुली आहेत. आता आम्ही घराकडे निघालो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला सांगा. छोटा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. पावसात फिरायला खूप छान वाटतं, कारण वातावरणच खूप मस्त असल्यामुळे भारी वाटतं. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.